नमस्कार. कढी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही बऱ्याच वेळेस खाल्ली असेल, पण एकदा नक्की बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन बघा, खूप छान लागते, अप्रतिम अशी चव लागते. आणि भजी टाकलेली कढी जर असेल तर आणखीनच अप्रतिम भारी चव लागते. त्यासाठी आपण प्रथम दीड कप बेसन पीठ घेतला आहे आणि एक बाउल भरून बारीक चिरलेला पालक घेतला आहे. एक छोटा चमचा हळद घ्यायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. एक छोटा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे आणि थोडासा ओवा टाकायचा आणि पाणी टाकून हे पीठ आपल्याला सैलसर भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण भजीसाठी पीठ भिजवतो ना तसं भिजवायचं आहे. इथे तुम्हाला जेवढी आवश्यकता लागेल किंवा पीठ जेवढं लागेल तेवढं तुम्ही ॲड करू शकता. हे पीठ भिजवून झालंय आपलं. आता हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. कधी कधी कढी फुटल्यासारखी होते तर ती तशी होऊ नये त्यासाठी काही टिप्स सांगणार आहे पुढे मी. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आता आपण ह्या पालकची भजी अशी छोटी छोटी भजी तळून घ्यायची आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोनेरी रंगावर अशी भजी तळून घ्यायची. भजी तळून झालेली आहेत आपली. आता आपण ही काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय आणि सुवासही मस्त येतोय. आता आपण मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात दोन कप दही टाकून घ्यायचं आणि त्यातच आपण एक छोटा कप भरून बेसन पीठ टाकायचं आहे किंवा दोन मोठे चमचे बेसन पीठ टाकायचं आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता आपण फोडणीसाठी साजूक तुपाचा वापर करणार आहोत. इथे कढी कधीही साजूक तुपातच बनवा, खूप खमंग लागते. कधीही कढी बनवताना आंबट दह्याचा वापर करा, त्याने क कढीला खूप छान चव येते. आता एक छोटा चमचा आपण मोहरी टाकली आहे आणि एक छोटा चमचा जिरं टाकला आहे. जिरं मोहरी छान तडतडली की मग एक दोन सुक्या मिरच्या लाल आणि थोडासा कढीपत्ता टाकला आहे, चार पाच पानं कापून टाकलाय आणि त्याच्याबरोबर आपण थोडासा हिंगही टाकायचा, त्यामुळे पोटदुखीचा वगैरे त्रास होत नाही. आणि एक छोटा चमचा भरून आपण इथे हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे. आता इथे तुम्ही लसूणही कुटून टाकू शकता, पण हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये लसूण आहे त्यामुळे मी वेगळा लसूण टाकला नाही. त्याचबरोबर मेथीचे पाच सहा दाणे सुद्धा टाकले. ते सुरुवातीलाच टाकायचे, जेव्हा आपण मोहरी आणि जिरं टाकतो तेव्हाच, मी विसरले होते त्यामुळे नंतर टाकले. हळद टाकायची, थोडंसं भाजून घ्यायचं आणि अर्धा ग्लास पाणी इथं टाकायचं आहे. आपण बऱ्याच वेळेस फोडणीतच दह्याचं मिश्रण टाकून देतो, त्यामुळे कढी फुटण्याची शक्यता असते. त्यासाठी आधी अर्धा एक ग्लास पाणी टाकायचं आणि ते थोडंसं कोमट झालं की त्याच्यानंतर आपण ते दह्याचं मिश्रण त्याच्यात टाकायचं आहे. असं केल्यामुळे कढी अजिबात फुटत नाही आणि चविष्टही होते. आता इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि दोन ते तीन मिनिटं एक उकळी येईपर्यंत याला ढवळत राहायचं. एकदा उकळी आली की मग ते नाही ढवळलं तरीसुद्धा चालेल. असं छान व्यवस्थित त्याला शिजू द्यायचंय. आता आपली कढी तयार आहे, शिजून झाली आहे. तर आपण आता इथे वाढून घेऊया. प्लेटमध्ये चार पाच भजी टाकून घ्यायची, त्याच्यावर गरमागरम एकदम छान बघू शकताय तुम्ही, अशी कढी टाकायची आणि बाजरीच्या भाकरीबरोबर पापड, लोणचं किंवा अजून तुम्हाला काही आवडत असेल तर त्याच्याबरोबर सर्व करायची. खूप चविष्ट लागते हिवाळ्यामध्ये अशी गरम गरम कढी आणि बाजरीची भाकर. गुजराती लोकांच्या आवडीचा आणि तिथला फेमस स्ट्रीट फूड आहे हा. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.